आम्ही तिघेजण आमच्या गावच्या टेकडीवर गेलो होतो. रात्रीचे साधारण 11 साडेअकरा झाले असतील आणि त्या दरम्यान अचानक थंयचं वातावरणच बदललं आणि माझो एक मित्र होतो, तेका अमानवी शक्तीची लगेच चाहूल लागायची आणि त्यांनी थंय स्पष्ट दोन माणसांका सुद्धा बघितल्यान. आमचे हातपाय पूर्ण सुन्न झाले, आमकां उठाकच येत नाही होता. त्यांनी आमकां पूर्णपणे पकडल्यानी. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर सार्थक कसारे यांनी त्यांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो असाय. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. मी सार्थक, मी आणि माझ्या दोन मित्रांनी आमच्या गावच्या टेकडीवर एक असो काय अनुभव घेतलो जो अनुभव अजूनपर्यंत आम्ही कोणच विसराक शकलो नाय. अमन आणि सुनील असे माझे दोन मित्र होते. आमची सगळ्यांची ओळख आमच्या ट्युशन क्लासमध्ये झाली होती. रोज आम्ही क्लास सुटल्यानंतर एकत्र गप्पागोष्टी करायचो, संध्याकाळी एकत्र खेळायचो सुद्धा. आमची चांगली घट्ट मैत्री झाली होती. तर एक दिवशी झाला असा, ट्युशनमध्ये आमची एक्झाम चालू होती आणि त्या जिओग्राफी पेपरात म्हाका पैकीचे पैकी मार्क पडले. शक्यतो असे मार्क कोणाक पडत नाय, पण त्या दिवशी माझं नशीबच चांगला होता. म्हाका पैकीचे पैकी मार्क पडल्यामुळे माझे मित्र म्हणाले, हाय शपथ, कमालच केलं, आता पार्टी तर बनता. ते माझ्या पार्टीच्याच पाठी लागले. मी त्यांका म्हणाले काय हरकत नाही, देऊया पार्टी. आणि एक दिवशी आम्ही ठरवलं की रात्री चायनीज खाऊक जायचा. बरेच दिवस आम्ही खंय गेलो नाही होतो, त्यामुळे त्या सगळा जुळा नेला. अमनकडे बाईक होती, तर रात्री 9च्या दरम्यान आम्ही चायनीज खाऊसाठी एकत्र त्या बाईकवरसून निघालो. अमन स्वतः गाडी चालवत होतो, त्याच्या मागे मी आणि माझ्या मागे सुनील, असे आम्ही तिघजण एका बाईकवरसून एका चायनीज सेंटरमध्ये जाऊन पोचलो. आणि थंय गेल्यानंतर मस्त गप्पा गोष्टी आणि चायनीज वगैरे आमचा खाऊन झाला. आणि मग थंय बसल्या बसल्या आमचो असो विषय चालू होतो की पुढे करायचं काय. तर सुनील का आईस्क्रीम होया झाला, म्हणून मग आईस्क्रीम घेऊसाठी आम्ही बाजूच्या एका दुकानात गेलो, आईस्क्रीम वगैरे घेतलं. साधारण रात्रीचे 10:30 वगैरे झाले असतील. थंयसून सरळ आम्ही घराक जाणार होतो, पण 11 वाजेपर्यंत आम्ही येऊ असं सगळ्यांनी सांगितलेलं. त्यामुळे अमन म्हणालो, अजून अर्धो तास हा, इतक्या लवकर जाऊन काय करूया. पण आता करूसारख्या पण काय नाही होता आणि रातचा जायचा खंय असो मोठो प्रश्न होतो. तसं अमन म्हणालो, अरे आपण टेकडीवर जाऊया काय. आमच्या गावात वरती अशी एक tekadi होती, ज्या ठिकाणी पूर्ण माळरान होता आणि शक्यतो गावची जुनी लोकं थंय गुरा वगैरे घेऊन जायचे. पण हळूहळू गुराढोरा कमी झाल्यामुळे आता वरती कोण जायचं नाही, पण वर जाऊक रस्तो वगैरे होतो. चलत गेला तर त्या लांब पडायचा. पण आमच्याकडे बाईक असल्यामुळे आम्ही 5-10 मिनिटातच त्या टेकडीवर जाऊन पोचूक शकत होतो. त्यामुळे अमन आपलं म्हणालो की आता वेळ हा तर आपण त्या टेकडीवर जाऊया, वायच वेळ बसाया 10-15 मिनिटं, गप्पा गोष्टी होतील आणि मस्त शांतता वसतली. वायच वेळ बसान मग आपण घराकडे येऊया. तशी पण थंयसून घरा आमची काय लांब नाही होती. tekadi उतरल्यानंतर खालीच आमचं गाव होता आणि थंयच आम्ही रवायचो. त्यामुळे मग आम्ही म्हटलं ठीक आहे. आणि ह्या आधीसुद्धा आम्ही बऱ्याचदा त्या टेकडीवर जाऊन बसलेलो, पण असं कधी एवढ्या रात्री त्या टेकडीवर गेल्यासारखं माका आठवत नाही. ही आमची पहिलीच वेळ होती. तशी अमनने गाडी चालू केल्यान आम्ही गाडीवर बसलो आणि वेगान त्या टेकडीच्या दिशेन जाऊक लागलो. अवघ्या 6-7 मिनिटातच आम्ही त्या टेकडीवर जाऊन पोचलो. थंय पूर्णपणे मोकळो परिसर होतो, ज्यामुळे कोणची काय कटकट नाही. वरती पूर्ण मोकळं आकाश, तारे, चंद्र ह्या सगळं बघूक थंयसून खूप मजा यायची. अमनने गाडी बाजूकत लावल्यान आणि आम्ही गाडयेच्याच बाजूक मस्त चप्पल खाली ठेवून त्याच्यावर बसलो होतो आणि गप्पा गोष्टी आमच्या सुरू झाले. ते दिवस थंडीचे नाही होते, पण रात्रीची थोडीफार थंडी लागायची. पण जेव्हा आम्ही त्या टेकडीवर जाऊन बसलो तेव्हा बाहेर अजिबात गारठो नाही होतो. नेहमीसारखं साधा वातावरण होतं. पण थंय बसल्यानंतर साधारण एखाद्या मिनिटातच अचानक काय झाला काय माहिती, जा वातावरण आधी होता त्या वातावरण नंतर रवाक नाय. एकदमच हवेत गारवो वाढलो, वारो बिरो अजिबात सुटलो नाही होतो, पण तरी देखील एकदम कडाक्याची थंडी एका मिनिटातच पडाक लागली. आणि शक्यतो अशी थंडी लगेच पडत नाही आणि त्या दिवसात एवढी थंडी तर पडतच नाही होती. मग अचानक ही थंडी इली खंयसून हे आमकां तिगांका समजाक नाय. आम्ही आपले बोलाक लागलो, अरे एवढी थंडी अचानक वाढली कशी? पण निसर्गात काय हो घडाक शकता आणि तेका आपण काय करूक शकत नाही. बघता बघता थंडीचं प्रमाण इतक्या वाढला की ते बसवतव नाही होता. पण अमन म्हणालो, अरे आता चिलव, 1-2च मिनटां जाली, वायच 5-1 मिनटां तरी थांबाया आणि मग जाऊया. म्हणून मग आम्ही त्याच थंडीत तसेच बसान रावलो. आणि त्यानंतर एक भयंकरच प्रकार सुरू झालो. मधोमध अमन बसलो होतो आणि त्याच्या एका बाजूक सुनील आणि दुसऱ्या बाजूक मी. तर बोलता बोलता अचानक माझ्या डाव्या बाजूच्या हाताचे केस होते ते एकदम उभे झाले, एकदम स्ट्रेट. माका पहिल्यांदा समजलं नाही. मी पटकन हात फिरवलंय तसे ते खाली बसले, पण जसं मी हात फिरवून बाजूक करतोय तसे ते केस परत उभे राहाक लागले. माका समजत नाही होता की फक्त माझ्या एकाच हाताचे केस असे उभे कसे काय होतात. आणि हडे जसं माझ्यासोबत प्रकार घडा होतो तसंच अगदी सुनीलसोबत सुद्धा घडा होतो. त्याच्या एका साईडच्या हाताचे केस माझ्यासारखेच उभे होऊ लागले. आणि जसं ह्या सगळा होता तसं मी पटकन अमनका म्हणालय, अरे अमन, हे हाताचे केस बघ ना माझे कसे उभे झाले आहेत.
माझा तर वाक्य ऐकान सुनील पण म्हणालो, अरे माझे हो तसेच होतात, खूपच थंडी पडली वाटता. पण एक प्रश्न मात्र असं होतं की थंडी जरी असली तर एकाच बाजूचे केस कसे काय उभे होतात? पण असं म्हणतात ना, काय काय माणसांका असा काय अदृश्य शक्ती किंवा अमानवी शक्ती असत तर तेका त्याची लगेच जाणीव होता. आणि तसाच अगदी अमनच्या बाबतीत होता, तेका असं लगेच दिसायचा. आणि त्या क्षणी तेका थंय असा काय दृश्य दिसला, तर हा दृश्य बघून तो पूर्णपणे हादरानच गेलो. म्हणजे तोच आमका म्हणा होतो की 5-10 मिनटं थंय बसाया, पण ह्या सगळा त्यांनी दृश्य बघितल्यान त्या क्षणी तो उठान उभं रावलो आणि आमका मनाक लागलो की चला लवकर आपण निघाया. कारण त्यांनी स्पष्ट माझ्या एका बाजूक आणि सुनीलच्या त्या बाजूक दोन माणसांका बघितल्यान तेका काळी आकृती स्पष्ट दिसली. म्हणजे आम्ही एकूण थंय तिघ जण होतो आणि ते दोन माणसं आमच्यासोबत येऊन बसली होती. 5 जण एकत्र बघून अमनच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. तो पूर्णपणे घामान भिजलो. एवढी थंडी असान सुद्धा तेका घामान भिजलेला बघून आमका कळाना की झाला काय का, कारण आमका तर काय दिसत नाही होता. पण तिने आमका म्हटल्यान, अरे चला बसान कशा खास, चला जाऊया, उशीर झालो. तसे आम्ही पटकन थंयसून उठाक घेतलं. पण काय माहिती कसा आम्ही जशी उठाक लागतो तसं आमका जाणवलं की आमका उठाकच होत नाही. आमचे पूर्ण हात पाय आणि पूर्ण शरीर सुन्न पडला, कायच हालचाल करूक येत नाही होते. मी म्हटलं अरे ह्यो काय प्रकार आणि मी अमनका म्हणाले अरे उठाकच होत नाही, काय झाला? तसंच सुनील सुद्धा मनाक लागलो, अरे माका उठाक होत नाही अमन, अरे उठव माका. पण अमनका मात्र कळान चुकला होता की ती जी दोन माणसं होती त्यांनी आमका पकडल्यानी होता आणि म्हणूनच ती आमका उठाक देत नाही होती. अमनका आता कळा नाही की आता करायचं काय. बरं तो तेव्हा सांगू कहू शकत नाही होतो, कारण तेव्हा जर तिने आमका ह्या सांगितल्या नसता तर आम्ही थंयच अंग काढून मेला असतो. तो तसंच रावलो आणि मनोमन देवाचं नाव घेऊक लागलो. आमच्या गावात स्वामींचो मठ हा आणि आम्ही स्वामींका खूप मानतो. तसं अमनने स्वामींचो जप करूक सुरुवात केल्यान स्वामींका म्हटल्यान की स्वामी आम्ही खूप मोठ्या संकटात अडकलो, आमका ह्या सगळ्या संकटातून बाहेर काढा स्वामी, असं तो मनोमन स्वामींका आवाज देऊक लागलो. आणि बघता बघता खरोखर मित्रांनो सांगतोय, एक चमत्कारच आमच्यासोबत झालो. ता काय होता आणि कसा घडला ता अजूनपर्यंत माका समजला नाही. पण अचानक आमका मागसून एक मोठ्यान कोणचो तरी आवाज इलो. तो आवाज इतको जड आणि मोठो होतो की आम्ही तो एकदम स्पष्ट ऐकलो. एक वयस्कर माणूस म्हणालो,
ए,
काय करतास थंय? जावायसून हय थांबा नको. आणि त्यासोबतच कोणतरी काठी जोरात कापावर आपटल्यान. आणि जसं तो आवाज आमच्या कानी पडलो तसं अचानक मगातपासून जो शरीर पूर्ण सुन्न पडला होता ते एकदम मोकळा झाला. आणि जसं शरीर सुटलं तसे आम्ही पटकन जागेवरसून उठलो आणि सगळ्यात आधी आमची नजर त्या आवाजाच्या दिशेने गेली. पण थंय आमकां कांयच दिसला नाय. तो माणूस इतक्या जवळसून बोललो होतो पण तो माणूस मात्र आमकां कोणाकच दिसलो नाय. पण ता सगळा होताच आम्ही पटकन चप्पल घातलं आणि अमनने लगेच गाडयेक किक मारून गाडी चालू केल्यान आणि कसलोच विचार न करता आम्ही वेगान त्या गाडयेर बसलो आणि सुसाट त्या टेकडीवरसून खाली येवंक लागलो. आणि कसे बसे देवाचं नाव घेत घेत टेकडीवरसून आम्ही गावापर्यंत येऊन पोचलो. गावाकडे पोचताच थोडं आमच्या जीवात जीव इलो. पण ह्या सगळा झाल्यानंतर एक भयंकर प्रकार असो अनुभव गावलो की वरती जेवढी थंडी होती त्याप्रमाणे खाली पण हवी होती, पण खाली तर अक्षरशः गरम होत होता. आणि त्या क्षणी अमनने आमकां तो सगळो प्रकार सांगितल्यान की तेका थंय अजून दोन माणसां दिसली जी आमच्या सोबत बसली होती. ता ऐकान तर माझी पूर्णपणे बोबडीच वळली. म्हणजे थंय नक्कीच आमच्यासोबत एक अमानवी शक्ती इली होती आणि कदाचित आम्ही चिकन वगैरे खाऊन गेलेलो आणि तोंडाव धूक नाही होतं म्हणूनच ह्या सगळा घडला असावा. कारण चिकनच्या किंवा अशा तेलकट पदार्थांच्या वासाक अशी आजूबाजूची अमानवी शक्ती आपल्याजवळ खेचली जाता, तसंच काहीसो प्रकार थंय घडलो असावो. पण पहिल्यांदा मी जीवनात असा काहीसं अनुभवलं होतंय. हाताचे ते उभे होणारे केस आणि पूर्णपणे सुन्न पडलेला शरीर, असा कधी शरीर सुन्न पडत नाही. पहिल्यांदाच ह्या सगळा मी अनुभवलेलं आहे, जा खूप भयंकर होता. त्यानंतर आम्ही सरळ घराकडे गेलो आणि पुढच्या दिवशी लवकर अंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी स्वामींचं मठ गाठलं आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन पाया वगैरे पडलो. तेव्हा आमच्या थोडं जीवात जीव इलो. स्वामींनी त्या दिवशी खरोखर आमचो जीव वाचवल्याने होतो, कारण आमचा काय झाला असता ह्याचो मी विचारसुद्धा करूंक शकत नाही. कारण आम्ही पूर्णपणे थंय रात्रीचं जावन खूप मोठी चूक केलं होतं. म्हणून रातचा अशा ठिकाणी जाणं टाळूचं असता ज्या ठिकाणी कोणचो वावर नाया. आणि सगळ्यात चूक आमची ही झाली की आम्ही आडीनाडी तिघाच गेलो होतो. आता ह्या कारणामुळे ह्या सगळा घडला असाक शकता. नेमका तो प्रकार कशामुळे घडलो तर आमकां नाय माहिती, पण ह्यो अनुभव मात्र त्या रात्री आम्ही तिघांनी घेतलो होतो. आणि तो आवाजसुद्धा अजून माझ्या कानी घुमता. तो आवाज काय तो एकदम वेगळोच होतो आणि ते स्वामीच होते हेची आमकां खात्री आसा. आमकां दिसला तर कांय नाय, पण आवाज मात्र नक्की आमी ऐकलेलो. तर असो काहीसो अनुभव आम्ही त्या रात्री तिघांनी घेतलो होतो.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं सार्थक यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी या व्हिडिओक लाईक करा आणि कमेंट करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका असे जर गोष्टी ऐकाक आवडत असतील तर त्यांका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुमचं चॅनल सबस्क्राईब करूचा रावला असत तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.